जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी हिरव्या मिरचीचं चटपटीत लोणचं करणार आहे. एकदा केलं की बरेच दिवस छान टिकते. लोणचं करण्यासाठी ही अर्धा पाव हिरवी मिरची घेतली. स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. अशी देठासहित मिरची धुवायची. धुतल्यानंतर कोरडी केल्यावरच त्याचे असे देठ काढून घ्यायचे. देठ काढल्यावर मिरची धुतली तर त्यामध्ये पाणी जाऊन लोणचं खराब होईल. ही तिखट मिरची आहे. कमी तिखट पाहिजे असेल तर पोपटी रंगाची लांब मिरची मिळते, ती कमी तिखट असते, किंवा दोन्हीही मिरची मिक्स करून वापरायची. ही धुवून कोरडी केलेली मिरची आहे. मिरची कापून घ्यायची. मी असे छोटे तुकडे करत आहे. असे छोटे तुकडे केले की त्यामध्ये मसाला छान मुरतो. ताजी ताजी मिरची घ्यायची. अशी सगळी मिरची कट करून घेतली. लोणच्याचा मसाला करण्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, सोप एक चमचा, एक चमचा धने, लहान पाव चमचा मेथी, हे सर्व दोन मिनिट भाजायचं. खूप जास्त पण भाजायचं नाही. लो फ्लेमवर दोन मिनिट भाजल्यानंतर काढून थंड करून घ्यायचं. त्याच कढाईमध्ये या चमच्याने एक चमचा मीठ चमचा भरून घ्यायचा. मीठ एक मिनिट भाजून घ्यायचं. मीठ भाजून घेतल्यामुळे मिठामधील ओलसरपणा कमी होतो आणि लोणचं जास्त दिवस टिकते. एक मिनिटानंतर काढून घ्यायचं. त्याच कढाईमध्ये लोणच्यासाठी तेल गरम करायचं आहे. अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. असं कडकडीत धूर येईपर्यंत गरम करायचं. गॅसची फ्लेम बंद करते. तेल कोमट करून घ्यायचं आहे. तेल थोडं थंड होईपर्यंत भाजलेला मसाला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. मसाला थंड झाल्यानंतरच बारीक करायचा. मिक्सरचं भांडं कोरडं घ्यायचं. मसाला खूप बारीक करायचा नाही, असा जाडसर बारीक केला आहे. तेल कोमट झालेलं आहे. यामध्ये लहान पाव चमचा हिंग, मिक्सरला जाडसर बारीक केलेला मसाला, लहान अर्धा चमचा हळद, हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
तेल कोमट होतं. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तेल थंड होईपर्यंत कट केलेल्या मिरचीमध्ये भाजलेलं मीठ, दोन मोठ्या लिंबाचा रस घेतला आहे, यामध्ये टाकते. हे मिक्स करायचं. मसाला टाकलेलं तेल पूर्णपणे थंड झाल्यावरच यामध्ये टाकायचं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. मीठ आणि तेलामुळे लोणचं बरेच दिवस टिकते. लोणच्यासाठी मीठ आणि तेलाचं योग्य प्रमाण घ्यायचं. तेल लोणच्याच्या वर असायला पाहिजे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपी लाईक करा. लोणचं करताना जे भांडे वापरतो ते सर्व कोरडे वापरायचे, पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. अशी सर्व काळजी घेतली की लोणचं छान टिकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. मस्त चटपटीत मिरचीचं लोणचं तयार आहे. यामध्ये लिंबू रस आहे, मीठ आहे, म्हणून हे लोणचं काचेच्याच बरणीत भरायचं. हे लोणचं मुरायला चार ते पाच दिवस लागतात. चार ते पाच दिवस लोणचं मुरू न देताच असंही खायला खूप छान झालेलं आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.